नाती गोती, आपल्याला कोणती रक्ताची नाती मिळणार आहेत आणि जन्मतःच आपण कोणत्या नात्या गोत्यात आयुष्यभर वावरणार आहोत, यामध्ये कोणीही काहीही करू शकत नाही. म्हणजे जे काही नशिबाने तुम्हाला रक्ताचे नातेवाईक मिळतात त्याच्यामध्ये तुम्ही काहीही निवड करू शकत नाही. हे अगदी त्रिवार सत्य आहे. मग जसजसा माणूस मोठा होत जातो, मोठा म्हणजे वयाने, जसजसा तो मॅच्युअर्ड होत जातो, त्याला या समाजाचं सगळं भान यायला लागतं, नात्यागोत्यांचं भान यायला लागतं, तसतसा तो रक्ताच्या नातेवाईकांच्या व्यतिरिक्त अनेक मित्र मैत्रिणी, अनेक प्रकारचे नातेसंबंध असे तो निर्माण करत करत मस्त जगत असतो. परंतु हा नात्यागोत्यांचा जो काही गोतावळा तो गोळा करतो, ज्या काही गोतावळ्यामध्ये तो वावरायला लागतो त्याच्या या जीवनाच्या वाटेवर चालता चालता, त्यामध्ये त्याला एक गोष्ट नक्की लक्षात घ्यावी लागते की या नाती गोती कितीही असली तरी काही हरकत नाही, परंतु तुम्हालाच गोत्यात आणणारं नातं हे काही कामाचं नसतं. त्यामुळंच आपण जमा केलेल्या नात्यागोत्यांमध्ये किंवा रक्ताच्या नात्यांमध्ये आपल्याला थोडंसं चौकस बुद्धीने पाहावंच लागेल. असाच हा आजकालचा जमाना आहे. कारण काही काही तुमच्या नात्यागोत्यांमधलीच काही माणसं तुम्हाला गोत्यात आणण्यासाठी अतिशय उत्सुक असतात. आता अशी माणसं आपल्या या नात्यागोत्यांमधनं आपल्याला शोधावी लागतील. ती अशी सहज पाहून तुम्हाला सापडणार पण नाहीत आणि तुमच्या लक्षात सुद्धा येणार नाही. पण अशा काही वाईट प्रवृत्ती घेऊन काही नातेवाईक तुमच्या अवतीभोवती नक्की असतात, हे प्रत्येकाच्या जीवनात घडतं. म्हणूनच नात्यागोत्यांमध्ये तुम्हाला सांभाळूनच मन मोकळं करावं लागेल, सांभाळूनच एखाद्या खांद्यावर रडता रडता तुमच्या जीवनाची काही दुःख, काही कष्ट तुम्ही झेलत असलेले हे सगळं सांगताना तुम्हाला अतिशय चोखंदळपणे निवडून तो खांदा निवडावा लागतो. आणि हा खांदा जर निवडण्यात चूक झाली तर मात्र तुम्ही या नात्यांमुळेच, या तुम्हाला गोत्यात आणणाऱ्या एखाद्या XYZमुळं तुम्ही गोत्यात येऊ शकता. तुमची जीवन नौका एखाद्या तुफानात सापडल्यासारखी तुमची अवस्था होऊ शकते.
तसंच या समाजामध्ये वावरताना आपण कोणाला किती आदर द्यायचा हे सुद्धा आपण ठरवलं पाहिजे, अशीच सध्या अवस्था आहे. आता काही काही लोकांना सवय असते, त्यांच्या घरी जे कोणी येतात किंवा त्यांच्या संपर्कात जो कोणी येतो त्या प्रत्येक व्यक्तीचा एका उच्च पातळीपर्यंत आदरभाव राखत ते त्याच्याशी वागणं सुरू करतात. आता हा आदर देणं, सन्मान देणं, एखाद्याला खूप मोठा आदरभाव आपण मनामध्ये जपत जपत जगणं हे मानवतेच्या दृष्टिकोनातनं अतिशय चांगला गुण आहे, यामध्ये काहीही वाद नाही. अगदी मला पण ते पटतंय. परंतु असे काही अनुभव येतात की आपण जर नको त्याला आदर दिला आणि नको त्याला चादर दिली तर मात्र आपल्या स्वतःला उघडं पडण्याची वेळ येते. हे अगदी निश्चित. अनेक लोकांना अनेक प्रकारे असे अनुभव आलेले आहेत आणि त्यामुळंच मग ही अशी वाक्य काही निर्माण होतात. म्हणजेच आदरभाव तुमच्या मनामध्ये जर एखाद्या व्यक्तीविषयी तुम्ही जपत असाल तर तुम्हाला त्याचं थोडंसं त्याला पारखून घेणं फार गरजेचं आहे. कारण एकदा का जर का आदरभाव आणि चादर चुकीच्या व्यक्तीला तुम्ही दिलीत तर मात्र आयुष्यभर उघडं पडत राहणं हे तुमच्या नशिबी येतं. आता आपण खूप मोठा सन्मान, खूप मोठा आदर काही लोकांचा करत असतो, तसा आम्हीही केला. पण खूप मोठा आदर, खूप मोठा सन्मान त्यांचा करून सुद्धा आमच्या नशिबी हे वाक्य आता उच्चारण्याची वेळ आली, कारण ती आमची निवड चुकली. ज्या क्षणी आमच्या मनामध्ये त्यांच्याविषयी एक आदरभाव निर्माण झाला होता, तो जेव्हा निर्माण झाला तेव्हापासून आम्ही काही पारखलंच नाही, पारखावंसं वाटलं नाही. इतका मोठा आदरभाव आमच्या मनात होता, इतका मोठा सन्मान ठेवून आम्ही जगत होतो. परंतु शेवटी हे वाक्य खरं ठरतं की आपण जर आदरभाव आणि चादर ही जर चुकीच्या माणसाला दिली तर मात्र स्वतःला उघडं पडण्याची वेळ येते. आणि मग तुम्हाला गोत्यात आणणारा हा नात्यातलाच XYZ व्यक्ती हा खूप मोठा उत्सुक असतो असं तुम्हाला उघडं पाडण्यासाठी. तो खूप उतावीळ होऊन जातो. मग आता आपण कधी कधी काही हक्क, काही अधिकार अशाच या नात्यागोत्यांमध्ये प्रेमाने वागण्यामध्ये एकमेकांना दिलेले असतात. एकमेकांच्या वरती थोडंसं लटकं, रुसणं, फुगणं हे सुद्धा आपल्या प्रत्येक नात्यामध्ये सुरू असतं.
खरं तर ह्या गोष्टी नक्की व्हायलाच पाहिजेत, कारण त्याच्यामध्ये एक वेगळा आपलेपण आहे. परंतु हे होताना त्या आपलेपणाची सीमा ही जर ओलांडून एखादी व्यक्ती तुमच्या पेशन्सचा, तुम्ही जे शांत बसता त्याचा गैरफायदा उचलत असेल तर मात्र तुम्हाला सुद्धा ती सीमा विसरून जावी लागेल. आणि जर विसरला नाही तर मात्र तुम्हाला पावलोपावली अपमानित होऊन जगणं हे क्रमप्राप्त आहे. आता आपण रागाने समजा एखाद्या XYZ व्यक्तीला काही बोललो, अरे हा राग, हा लोभ, हा रुसवा, हा फुगवा, हे अधिकार तुमचे जेव्हा संबंध निर्माण होतात, तुम्ही ज्या नात्यागोत्यात वावरत असता त्याच्यामध्ये तुम्हाला हे अधिकार दिले घेतलेले असतात. हे काय सांगून दिले घेतले जात नाहीत, तो एक त्या नात्याचा भाग असतो. आता ह्या भागामध्ये जर तुम्ही एखाद्याला रागाने बोललात तर फक्त हा रागाने बोलला असा मुद्दा घेऊन जर कोणी समोरचा XYZ व्यक्ती गाल फुगवत असेल तर त्याची ती चूक आहे. कारण हे अधिकार तर त्यालाही मिळालेले असतात आणि त्यानेही दिलेले असतात, आणि त्याचीच परिणिती अशी होते की तो कुणीतरी XYZ एका साईडचा रागाने काही बोलतो. अरे पण रागाने बोलल्यानंतर त्याच्या मुळाशी कुठेतरी त्या नात्यागोत्याबद्दलचं जे काही मनामध्ये मुरत गेलेलं प्रेम असतं, कुठेतरी पूर्वी आपण अतिशय चांगल्या पद्धतीने एकमेकांचा सन्मान राखत जगलेलो असतो, ह्या गोष्टी ती व्यक्ती विसरायला लागते, ती विसरून जाते आणि मग फक्त राग करतो एवढंच ते लक्षात येतं. त्या रागाच्या मुळाशी, त्या रागाच्या पलीकडं पूर्वी आपलं किती प्रेम होतं, आपण एकमेकांना किती सन्मानाची वागणूक देत होतो, आपण या व्यक्तीकडनं कितीतरी काहीतरी कामं करून घेतली, आपण पण त्याला किती आदर करत होतो, ह्या गोष्टी एका क्षणात विसरल्या जातात. याचं मात्र मला या सगळ्या नात्यागोत्यांच्या गराड्यात आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. परंतु शेवटी काय असतं की प्रत्येक माणसाची काहीतरी एक डिग्निटी असते, प्रत्येक माणसाची एक स्वतःची काहीतरी किंमत असते. प्रत्येक माणूस किती वेळापर्यंत चार पावलं मागं येत राहणार, किती वेळापर्यंत तो झुकत राहणार, याला पण काही सीमा असते. आणि मग ही सीमा एकदा त्याची संपली की मग तो मात्र मग कुणाचाही राहत नाही, कारण त्यांनी देताना खूप मोठा आदर आणि सन्मान दिलेला असतो आणि घेणाऱ्याने सुद्धा खूप मोठा आदर सन्मान घेतलेला असतो. हक्काने काही कामं करून घेतलेली असतात, हक्काने कधी संकटात हाक मारलेली असते. पण या सगळ्या गोष्टींचा विसर पडून फक्त समोरचा वाईट असं जर कोणी काही गृहीत धरून वागत असेल तर मग तुम्ही स्वतःसुद्धा अपमानित होऊन जगणं सोडून देणं आणि कोणत्याही सीमांचा तुम्ही सुद्धा विचार न करणं, तरच तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य टिकून राहू शकतं.
अदरवाईज ती लोकं मस्त आकाशात पतंग उडवत बसतील आणि आपल्याला मात्र कोपऱ्यात बसून आयुष्य काढावं लागू शकतं. आपल्यावर मात्र संकटांचा मारा होऊ शकतो, हेच त्यातून निष्पन्न होईल. ह्या गोष्टी व्हायच्या नसतील तर मात्र आपल्याला अशी काही वाक्य लक्षात ठेवावीच लागतील, कारण आदर आणि चादर चुकीच्या माणसाला दिल्यास तुम्हाला उघडं पडण्याची वेळ नक्की येते. हे वाक्य अतिशय महत्त्वाचं. आणि जर आपण रागाने बोललो असेल आणि जर रागाच्या आतलं त्याच्या मुळाशी असलेलं प्रेम जर समोरच्या व्यक्तीला समजत नसेल तर एकच गोष्ट करायची की त्या व्यक्तीशी असलेलं नातं गोतं हळूहळू विसरून जाणे हेच योग्य ठरतं. कारण छोट्या संकटातून मोठ्या संकटाची चाहूल लागत असते हे सुद्धा कधी विसरायचं नाहीये. त्यामुळं चार हात लांब राहणे, तुम्ही तुमच्या घरी आम्ही आमच्या घरी, असा आपण जेव्हा एक प्रकारचा स्टँड घेतो तेव्हा आपण खरं आपलं आपलं सुखी जीवन नक्की जगू शकतो. कारण काही काही गोष्टी कशा असतात त्या सोडून द्याव्या लागतात, त्या विधात्यावरती सोडून द्यायच्या, मग तो करेल ते करेल, इतपत त्या विधात्यावर पण विश्वास पाहिजे. त्यामुळं जी काही जमवलेली नाती गोती आहेत त्यांच्यापासून जर आपल्याला काही गोत्यात येण्यासारखा काही धोका असेल त्या ठिकाणी आपण सावध राहून पावलं उचलणं एवढंच आपल्या हातात असतं. आणि ते करत करत जगलात तर मात्र कोणतीही संकटं तुम्हाला नंतर येणार नाहीत, हे पण अगदी निश्चितपणे सांगता येतं. चला मित्रांनो, आज ह्याची काही एक दोन चार वाक्य तुमच्या कानापर्यंत आणि कानापासून मनापर्यंत पोचवावीशी वाटली. आणि या ह्युमन लाईफमध्ये, आपल्या या मानवी जीवनात मला असं वाटतं की अशी काही वाक्य जी असतात ती त्या वाक्यांमधनं निघणारा तो काही मतितार्थ असतो, तो अर्थ लक्षात घेऊन आपण पावलं जर उचललीत तर आपलं जीवन सुनो सुनाओ और अपनी जिंदगी को कल से आज थोडा बेहतर बनाओ या स्लोगनप्रमाणे कालच्यापेक्षा आजचं जीवन आपलं थोडंसं छान आपण जगू शकतो हे निश्चित. आणि त्यासाठीच हा आजचा व्हिडिओ आवडला नक्की सांगा मला, आणि नक्की एकमेकांमध्ये सर्व नात्यागोत्यांमध्ये शेअर करायला विसरू नका, कारण फार गरजेची गोष्ट आहे ही आजकाल. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसह थोड्याच वेळात.